तू तीच आहेस भाग बावीस. आजीसाहेब, आता बोलवाच मंजिरीला. बघू ती जिंकते का मी. इशिका तिची एक भुवई वर उडवत म्हणाली. शोनने तिच्यासारखं एक भुवई वर उडवण्याचा प्रयत्न केला पण त्याला काही जमलं नाही म्हणून त्याने दोन्ही भुवया उंचवल्या तसं आई आजीसाहेबांचं लक्ष त्याच्यावर गेलं. सोंग, इकडे ये. आजीसाहेब म्हणाल्या तसा त्याच्या वर गेलेल्या दोन्ही भुवया आकसल्या. मी? तो घाबरत म्हणाला. हो तूच, इकडे ये. त्या म्हणाल्या तसं तो हळूहळू चालत त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिला. काही पाहिजे आहे का? तो म्हणाला तसं साटकन त्याच्या गालात एक बसली. पाहिजे नाही, द्यायचं होतं. इशिका, माझ्यासाठी नाश्ता बनव, तेही लवकरात लवकर. त्या म्हणाल्या तशी ती हो म्हणून किचनमध्ये गेली. हॅलो, किती वेळ लागणार आहे तुला? आजीसाहेबांनी रूममध्ये येताच मंजिरीला कॉल केला. ठीक आहे, मी तुझ्यासाठी गाडी पाठवते. आजीसाहेबांनी कॉल कट केला. आजीसाहेब थोड्या वेळात नाश्ता करायला आल्या. शोनला आज भार्गवने पॅलेसवरच थांबायला सांगितलं होतं म्हणून तो तिथेच होता. सोंग, मंजिरी एअरपोर्टवर थोड्या वेळात पोहोचेल, जाऊन तिला घेऊन ये. आजीसाहेब म्हणाल्या. इशिका नाश्ता घेऊन आली आणि तिने ते ऐकलं तसं तिने जोरात नाश्त्याची प्लेट आजीसमोर आदळली. आजीसाहेब यांनी तिच्याकडे नजर वर करून बघितलं. ही तुझी नाश्ता देण्याची पद्धत आहे का? आजीसाहेब तिला खूप रागात म्हणाल्या तशी तिला तिची चूक समजली. सॉरी आजीसाहेब, आज ना माझी थोडी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे डिश ठेवताना मला गरगरलं आणि डिश जोरात ठेवल्या गेली. सॉरी. ती भोळाभाळा चेहरा करून म्हणाली. आजीसाहेबांनी तिच्याकडे वैतागून बघितलं आणि नाश्त्यावर लक्ष दिलं. इशिकाने शोनकडे बघितलं तर तो मंजिरीला आणायला निघाला होता. आजीसाहेब, मी एक मिनिटात येते. ती आजीसाहेबांना म्हणाली आणि लगेच तिथून निघून पण गेली. त्यांच्या परमिशनची वाटही बघितली नाही. आजीसाहेब मात्र पळत जाणाऱ्या इशिकाकडे बघतच राहिल्या. या मुलीला माझी भीती वाटत नाही का? थांब, आता अजून एक चूक होऊन दे आणि मग हिला इथून घालवूनच लावते. उगाच जे जेवण चांगलं बनवते म्हणून ठेवली होती, पण ही आता नखरे दाखवायला लागली. त्या नाश्ता तोंडात कोंबत म्हणाल्या. शोन, शोन एक मिनिट. ती पळतच त्याच्या मागे गेली तसा तो थांबला. काय झालं? काही काम आहे का? त्याने विचारलं. तुला आईसाहेबांनी मारलं त्याचा बदला घ्यायचा आहे ना? तू माझी साथ देणार आहेस ना? मग एक काम कर. इशिकाने त्याच्या कानात काही गोष्टी सांगितल्या तसं त्याने आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे बघितलं.
नाही नाही, मी हे करणार नाही. इशिका मॅम, चुकून आजीसाहेबांना कळालं ना तर आपल्या दोघांचं काही खरं नाही. तो तिचा प्लॅन ऐकून घाबरत म्हणाला. तुला जितकं सांगितलं आहे तितकं कर. मी ज्या ज्या वस्तू आणायला सांगितल्या आहेत त्या आठवणीने घेऊन ये. आणि एक लक्षात ठेव, त्या मंजिरीला आणि आईसाहेबांना त्या वस्तू दिसता कामा नये अशा ठिकाणी ठेव. नंतर मी घेईलच, समजलं? ती त्याला दमदाटी करत म्हणाली. तशी त्याने होमध्ये मान हलवली. जा आता पटकन आणि मंजिरी बाईसाहेबांना घेऊन ये, जा. ती म्हणाली तसा तो निघून गेला. इशिका परत आत आली आणि आईसाहेबांजवळ उभी राहिली. आजीसाहेब आणि इशिका बाहेर वॉकिंगसाठी गेल्या. आजीसाहेबांचं सगळं लक्ष गेटकडे लागलेलं होतं आणि इशिकाचं सुद्धा. तिला मंजिरीला बघण्याची उत्सुकता लागली होती आणि तिचं काय होणार आहे त्याचा विचार करून मनातल्या मनात शैतानी हसू हसत होती. आजीसाहेबांनी आज बराच वेळ गार्डनमध्येच घालवला. तितक्यात कार पॅलेसमध्ये एंटर झाली. ते बघून आजीसाहेबांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. इशिका मात्र एक भुवई उंचावून त्या गाडीकडे बघत होती. तशी त्या गाडीतून एक मुलगी बाहेर आली. तिचे कपडे बघून तर इशिकाचे डोळे फिरले. जबरदस्त मॉडर्न होती ती. इशिका पापणी न पाडता तिच्याकडे बघत होती. तिच्या चालण्याची चालण्याची स्टाईल एकदम जबरी होती. ती खूप ॲटिट्यूडमध्ये चालत आजीसाहेबांजवळ आली आणि त्यांच्या गळ्यात पडली. इशिकाला वाटलं मंजिरी नाव आहे म्हटल्यावर मुलगी अशी साधारणच असेल, पण तिचं नाव आणि तिच्यात जमीन आसमानाचा फरक होता. हाय आजीसाहेब, कशा आहात तुम्ही? तिने मॉडर्न स्टाईलमध्ये त्यांच्या दोन्ही गालांवर किस घेतले. इशिका मात्र भांबावल्यासारखी तिच्याकडेच बघत होती, कारण ती खूपच सुंदर होती. आजीसाहेब, ही ओल्ड गर्ल कोण आहे? इशिकाचे साधारण कपडे बघून मंजिरी म्हणाली. तशा आजीसाहेबही हसल्या. नोकर आहे गं. भार्गव यांनी हिला माझ्या देखरेखीसाठी ठेवलं आहे. आजीसाहेबांनी तिला नोकर म्हणून संबोधलं तसं तिने हळूच गालात हसून त्यांच्याकडे बघितलं, पण मनात मात्र लाखो शिव्या घातल्या. चल आत जाऊ. प्रवासाने थकली असेल, थोडा आराम कर. इशिका, मंजिरीसाठी आणि माझ्यासाठी स्पेशल ज्यूस बनवून आण. त्या इशिकाला म्हणाल्या आणि मंजिरीचा हात पकडून आत निघून गेल्या. इशिका मात्र खाऊ का गिळू या नजरेने त्या दोघींना बघत होती. मंजिरीला बघून तिला खूप जेलसी फील होत होती.
ज्यूस हवा आहे का तुम्हाला? थांबा, आत्ताच आणते. ताड ताड चालत इशिका किचनमध्ये गेली आणि जितके वेगवेगळे फ्रूट होते सगळे रागात कट केले. कट करताना तिला त्या फ्रूटच्या जागी आजीसाहेब आणि ती मंजिरी दिसत होती. इशिकाने रागात ज्यूस बनवला आणि घेऊन गेली. आजीसाहेब, ज्यूस आणला आहे. मनात नसून पण ती गोड बोलली. आत ये. त्या म्हणाल्या तशी इशिका आत गेली आणि बघितलं तर आजीसाहेब बसलेल्या होत्या आणि मंजिरी मोठ्या स्टाईलमध्ये बेडवर पसरलेली होती. ज्यूस इथे ठेव आणि जा. आजीसाहेब म्हणाल्या तसं तिने ज्यूस तिथे टेबलवर ठेवला आणि जायला लागली. ए हॅलो, एक काम कर. प्रवासामुळे माझे पाय दुखायला लागले आहे, थोडे पाय चेपून दे. मंजिरी पाय सरळ करत म्हणाली. इशिका हे ऐकून शॉक झाली. इशिकाचा राग आता मात्र डोक्याच्या बाहेर गेला होता. एक्सक्यूज मी, मिस्टर बीबी यांनी मला इथे आजीसाहेबांच्या देखरेखीसाठी ठेवलं आहे, तुझ्या नाही. त्यामुळे हा रुबाब माझ्यावर करायचा नाही. आत्तासुद्धा हा ज्यूस तू इथे गेस्ट आहे म्हणून तुझ्यासाठी आणून दिला. परत माझ्याकडून कुठल्याही कामाची अपेक्षा करू नको. मी फक्त आजीसाहेबांचं काम करणार, तुझं नाही. त्यामुळे काही पाहिजे असेल तर स्वतः घे, नाहीतर दुसरं कोणाला सांग, पण मी तुझं काम करणार नाही. इशिका म्हणाली तसा या दोघींनाही धक्का बसला. How dare you? तुझी हिंमत कशी झाली माझ्यासोबत असं बोलण्याची? तू इथली नोकर आहे आणि तुला सांगितलं तेच करायचं, जास्त तोंड चालवायचं नाही. मंजिरी रागात म्हणाली. तुला काहीतरी गैरसमज होत आहे. मी इथे नोकर नाही आहे, फक्त काही दिवसांसाठी आजीसाहेबांची काळजी घ्यायला आली आहे. मला फक्त इतकं सांगण्यात आलं आहे की जे आजीसाहेब बोलतील तेच मी करायचं. त्यामुळे तू माझ्यावर हक्क गाजवण्याचा प्रयत्न करू नको. इशिका पण तिला फुल टशन देत होती. मंजिरीला इशिकाचा खूप राग आला. तसा आजीसाहेबांनाही इशिकाचा राग आला. इशिका, भार्गव यांनी तुला सांगितलं आहे की मी जे सांगेल ते करायचं. मग मी तुला सांगते, तू मंजिरीचे पाय दाबून दे. आजीसाहेब म्हणाल्या. आजीसाहेब, मी आत्ता एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली आहे की मिस्टर बीबी यांनी फक्त तुमच्याशी रिलेटेड काम मला करायला लावलं आहे. मी बाकी दुसरा कोणाचंही नोकर नाही आहे. आणि एवढीच हौस असेल ना पाय दाबून घ्यायची, तर एक काम कर, तुझे पाय तोडूनच तुझ्या हातात देते. इशिकाने बेडवर झोपलेल्या मंजिरीचा एक पाय धरून ओढला तशी ती घाबरली.
ए, तू मूर्ख आहेस का? काय करत आहेस तू? आजीसाहेब, काही सांगा या सायकोला. अहो, ही कसली मुलगी तुमची काळजी घेण्यासाठी ठेवली आहे भार्गव यांनी? मंजिरीने तिचा पाय ओढून घेतला आणि बेडवरून खाली उतरवली. इशिका, घरी आलेल्या पाहुण्यांशी वागण्याची ही कोणती पद्धत? आणि तू सम स्वतःला समजते कोण? तू इथे एक नोकर आहे आणि नोकरसारखीच राहा. घरातल्या मालकिणीसारखा हक्क गाजवण्याचा प्रयत्न करू नको. आजीसाहेब तिच्यावर चिडल्या. माझी काही चूक नसताना जर कोणी माझा अपमान केला तर तो मी अजिबात सहन करणार नाही. मग त्या जागी कोणी का असेना. आणि नोकर असली म्हणून काय झालं? मला स्वतःचा मान नाही का? कोणीही येऊन माझा अपमान करेल आणि मी तो सहन करावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकीचे आहात. मी अपमान सहन करणाऱ्यांमधली नाही आहे. इशिका खूप चिडली होती. शेवटी तिच्या आईचे काही गुण तिच्यात होतेच. तुझा उद्धटपणा इथे खपवून घेतल्या जाणार नाही. आत्ताच्या आत्ता इथून निघायचं, आजीसाहेब म्हणाल्या. तुम्ही मला इथून बाहेर काढू शकत नाही. मला इथे मिस्टर बीबी यांनी कामावर ठेवलं आहे आणि ते जा म्हटल्याशिवाय मी इथून जाणार नाही. समजलं? थोड्या वेळात तुमच्या जेवणाची वेळ होईल. बाहेर जेवायला या. असं म्हणून इशिका रूम बाहेर निघून गेली. आजीसाहेब, मला या मुलीचा चेहराही बघायचा नाही आहे. तिला आत्ताच्या आत्ता या पॅलेसमधून हाकलवून लावा, मंजिरी रागात आजीसाहेबांना म्हणाली. मंजिरी, तू शांत राहा. मी आजच भार्गव यांच्यासोबत बोलते आणि हिला इथून घालवते. नाहीतरी मी या मुलीला इथून बाहेर काढण्यासाठी कारणच शोधत होते, आजीसाहेब म्हणाल्या. मग तुम्ही भार्गव यांना आत्ताच्या आत्ता बोलावून घ्या आणि हिला इथून बाहेर काढा, मंजिरी म्हणाली. मंजिरी, थोडं शांततेत घे. भार्गव आत्ताच ऑफिसला आहे आणि ते त्यांचं काम सोडून येणार नाही, आजीसाहेब म्हणाल्या. पण मंजिरी ऐकायला तयार नव्हती. आजीसाहेब, एका नोकरने माझा अपमान केला आहे आणि तो मी सहन करणार नाही. तुम्ही जर भार्गव यांना आत्ताच्या आत्ता बोलावून घ्या आणि ह्या मुलीला इथून बाहेर काढलं नाही तर मी इथून निघून जाते, मंजिरी हट्टाला पेटली. मंजिरी, तुला कुठेही जायची गरज नाही. मी भार्गव यांना आत्ताच्या आत्ता घरी बोलवते. आजीसाहेब यांनी भार्गवला लगेच कॉल केला. भार्गव त्याच्या मीटिंगमध्ये होता. त्याने त्याचा फोन सायलेंट केलेला होता. त्यामुळे आजीसाहेबांचा कॉल त्याला ऐकू गेला नाही. त्याचं पूर्ण लक्ष त्याच्या मीटिंगवर होतं. आजीसाहेबांनी त्याला खूपदा कॉल केले पण त्याने एकदाही रिसीव्ह केला नाही.
इशिका इकडे रागातच जेवण बनवत होती. काही झालं तरी तिला जे काम दिलेलं होतं ते ती व्यवस्थित पूर्ण करणारच होती. शोन पण तिच्या बाजूला येऊन उभा राहिला. तो तिचा राग बघत होता पण काही बोलला नव्हता. इशिका मॅम, तुम्ही का स्वतःला त्रास करून घेत आहात? बॉस संध्याकाळी आल्यावर बघतील, तुम्ही काळजी करू नका. शोन म्हणाला तसं तिने भाजी कट करत असलेला चाकू त्याच्यासमोर धरला तसा तो घाबरला. इशिका मॅम, काय करताय? तो चाकू बाजूला घ्या, लागेल मला. तो म्हणाला तसा तिने चाकू मागे घेतला. मला माझा राग कंट्रोल होत नाहीये. त्या दोघी मला नोकर समजतात. मी नोकर आहे का? ती ओरडली. तुम्हाला माहीत आहे ना तुम्ही नोकर नाहीये, मग कशाला त्यांचं बोलणं मनावर घेता? तो म्हणाला. ठीक आहे, त्या मला नोकर म्हणाल्या ते मी विसरून जाते. त्यात इतका काही मोठा विषय नाही. पण त्यांनी माझा अपमान केला आणि तेही आत्ता आलेल्या त्या मुलीने. इशिकाचा राग कमी होत नव्हता. त्या रागात तिने भाजीमध्ये भरपूर तिखट टाकलं. मला असं वाटतं आजीसाहेब आता बॉसला कॉल करून बोलावून घेतील. शोन म्हणाला. त्यांना बोलावून घेतलं तर बरंच होईल, म्हणजे सगळं क्लिअर तरी होईल, ती म्हणाली. पण ते येईपर्यंत माझा राग मी कसा शांत करू शोन? मी तुला काही सामान आणायला सांगितलं होतं, तू आणलं का? तिला आठवण आली तसं तिने विचारलं. हो आणलं आहे, पण मला वाटतं असं नको करायला. तो म्हणाला तसं तिने रागात एक नजर त्याच्याकडे फेकली. सामान कुठे आहे? आत्ताच्या आत्ता घेऊन ये, जा. ती रागात म्हणाली तसा तो पटकन गेला आणि सगळं सामान घेऊन आला. ते सामान तिने किचनमधल्या ट्रॉलीमध्ये लपवलं आणि आत्ता तिला जे लागत होतं ते तिने बाहेर काढलं आणि आपल्या टी शर्टमध्ये लपवलं. एवढ्या भाजीकडे लक्ष दे, आलेच मी, ती शोनला सांगून गेली. शोनने कपाळावरचा घाम पुसला. इशिका मंजिरीला दिलेल्या रूममध्ये गेली. मंजिरीचं तिथे फक्त सामान होतं. ती अजूनही आईसाहेब आईसाहेबांसोबतच गप्पा मारत होती. इशिकाने टी शर्टमध्ये लपवलेला पावडरचा डब्बा काढला. अबोली आत्तू, तुझा उपाय आज मला उपयोगात पडणार आहे. नाही या मंजिरीला वेडं करून सोडलं तर नावाची इशिका नाही नेहमी नाही मी. इशिकाने मंजिरीच्या कपड्यांची बॅग उघडली आणि सगळ्या बॅगेवर पावडर टाकायला सुरुवात केली. तिने हातात हँडग्लोव्ज घातले होते, त्यामुळे तिने पावडर सगळ्या कपड्यांवर व्यवस्थित पसरवून लावली. तिच्या बेडवरही पावडर पसरवली आणि पटकन तिची बॅग व्यवस्थित पॅक करून ठेवली. तिचा बेडही व्यवस्थित केला आणि पावडरचा डब्बा लपवून परत निघून गेली.
किचनमध्ये आल्यावर तिने ट्रॉलीमध्ये तो डब्बा लपवला आणि शोहनकडे बघितलं तर त्याने तोंडावर हात ठेवून तिला इशाऱ्याने सांगितलं की तो कोणाला काहीच बोलणार नाही. मंजिरी फ्रेश होण्यासाठी रूममध्ये गेली. तिथली श्रीमंती बघून ती जबरदस्त खुश झाली होती. इशिकाला तर ती हकलून लावणार होती आणि आपल्या अदांनी भार्गवला वेडं करणार होती. तिने सगळ्यात जास्त शॉर्ट ड्रेस बाहेर काढून ठेवला आणि आंघोळीसाठी गेली. भार्गव, तुमच्यासाठी मी तयार होत आहे, तर पटकन या, मी तुमची वाट बघत आहे. माझी जादू मी तुमच्यावर अशी चालवेल की एक दिवस रात्र फक्त तुमच्या मनात ही मंजिरी असेल. लवकर या भार्गव, तुमच्या मिठीत येण्यासाठी माझं हे सुंदर शरीर आतुर झालं आहे. ती आपल्या गोऱ्यापान अंगावर शॉवरचं पाणी घेत बोलत होती, पण तिच्यासाठी पुढे काय वाढून ठेवलं आहे तिला माहीतच नव्हतं. सजना है मुझे सजना के लिए ती गाणं गुणगुणत आंघोळ करत होती. पुढच्या भागात मंजिरीची झालेली फजिती बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.